तिकडे याला म्हटलं कोय त्याला धारलं ना ते कुट्टीचं मशीन हे कर, तर ते नाही काही नाही. ही सुनबाई कुठे गेली कुठे नाही कोणाला ठाऊक. या गावड्या तुला मा मडे आणून काही कामान धामाच्या इकडे तिकडे बोंबलं भेटत येत. भूक लागली तर कवळ धरून.
आबाव कोणाशी बोलू राहिले एकटे एकटे?
काय बाय आ कोणाशी काय बोल राहिलो मी? मा माझी एकटा बोल राहिलो, कोणाशी काय बोल राहिलो?
का बरं?
का बरं म्हणजे काय म्हणते तू? अरे या गावड्यांना चारा टाकायचा, ते ओरडू राहिल्या, त्या गुट्या करायच्या. तुझ्या नवऱ्याला म्हणलं की कुट्टीचं मग बेल्ट तुटलंय, ते बेल्ट घेऊन ये. ते सुद्धा तुझ्या नवरा आणलं, मग काय करतं रे?
आता मी काय करणार आहे, ते तुमचंच पोरग आहे ना.
अरे पण तो काम नाही का सांगायचं, महापोरगा येतं
मग ऐकलं असं तर आज मी लय कुठच्या कुठं असते.
असं आहे ना.
मग
मग मी तुला म्हणलं काय फुकून टाकीत तसं नको म्हणते, तसंही नको म्हणते.
नका नका आबा, असं नका करू, आज ते आपली लक्ष्मी आहे ते, म्हणून आपण एवढं आपलं घरदार भरदाट आहे.
अरे हा तू लक्ष्मी मै लक्ष्मी मान्य आहे बाई, पण मग आता हे मला होत नाही काही कामान धामाचं आणि कवर मी करणार आहे, आणि तू तरी कवर करणार.
सारखा तिकडं.
मी तर म्हणलं एखादा गरीब ठेवतो, गरीब नको म्हणती.
नका नका, गाड्याचा काय भरोसा, नील मला पळून मग.
हा तुला पळून यायला मी का जातो, दांडा नाही काढत त्याच्यावर नाही का?
नको नको, मला भरोसा नाही पारख्या माणसावर. नाही नाही
अरे देवा पण आणि मला काय स्वयंपाक झालं का?
झालेला आहे.
आज जेवायचंय मला.
मग अशी तुम्ही नाश्ता केला त्या गोळी घेतली का?
काय म्हणली?
नाश्ता केला त्या गोळी घेतली?
नाही ना, गोळी कुठे घेतली, काहीच नाही घेतली. तू राहू दे, तो हाताला लागन. तू ये ना ते मी संध्याकाळी ना त्याला बेल्ट आणतो आणि ते नीट करून घेऊ पहिलं कुटीचं.
तुमच्या पोराकडे ना तुम्ही पैसे देत जाऊ नका बरं.
अरे पगार झाला मग डेअरीचा, तो काम नाही सांगायचं त्यांना.
अहो ते जर घरात राहते, घरात सांगते तर मी सांगल ना.
अरे सारा नवरा बायकोचा ऐकत असतो का, बापाचा ऐकत असतो पोरग?
तुमचं पोरगाचा माझा बैलच होत नाही त्याला, मी काय करू?
तो बैल होत नाही, पक्का बैल केला करायचा तो याच्या मागे. आता का म्हणून चालताय लागली? हा आता बा लोकांच्या बाया पाहतो मी, लोकांच्या बाया नवरा शब्दाच्या पुढे नाही अजिबात.
जाऊ द्या आबा, तुम्हाला सोबत नाही अशी हवायत लोकांच्या बाया पाहिला.
नाही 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 मला ते नाही म्हणलं मी तुला. अरे लोकांच्या बाया नाही म्हणलं तुला, तो लोकांच्या बाया नवऱ्याला अशा अजिबात हे करू हे करू देत नाही माहिती का?
माझ्या आईने ते संस्कार नाही दिले हो नवऱ्याला बैल करायचं.
अरे बैल नाही म्हणलं मी, सांग काम सांगायचं, दोन पैसे आले ते जवळ घ्यायचे.
मग मी त्यांना जर काम सांगितले, तुम्ही माझ्या नवऱ्याला काम सांगते का तुला करता येत नाही का? म्हणजे इकून बोलायचं आणि तिकून बोलायचं.
अरे हा पण असं काही असं काही सांगायचं. आता कुठे गेलाय तू?
मलाच नाही माहिती कुठे जायले, पण जाऊ द्या. मला सांगा, मी रात्री त्यांच्याकडे पैसे पाहिले कशाचे होते?
लय पैसे पाहिले
हा एवढ्याशा घंटी होती.
काय माहित? अरे पगार झाला असेल डेअरीचं नक्की. पगार झाला तर आज पंचवीस सव्वीस तारीख आहे ना.
मग त्यांनी सांगायला पाहिजे, तुम्हाला सांगितलं नाही का?
मला नाही सांगितलं भाऊ.
मला काय म्हणले नाही.
नाही करीन बघ काही उलट सुलट गोंधळ काही कामा नामाचा पिऊन येतोय देईन तो इकडे तिकडे काही खेळ करीन तो.
हा बरं ते आले का ते सांगा त्यांना तुमच्या भाषेमध्ये, आणि ते दारू सोडायला लावा, नाही तर मी आता पायी पाहिलं आणि पोरं घेऊन सरळ निघून जाईल.
मी पाच ठिकाणी त्याला गोळ्या औषध चालू चालू खलास झालो भाऊ. तो जर पिऊच राहिला नाही पिऊ राहिला मग त्यानं अबाई दारूचं काम असं मनानं सुटली तर सुटली. असं लोकांच्या गोळ्या औषधांनी यांना त्यांना अंगारानं धोपऱ्यानं दारू नाही सुचत. त्याला आहे ना मनानं दारू सोडावं लागत, तेव्हा दारू सुटत असती.
काय माझ्या माझ्या नशिबातच पडायचं तर काय ध्यान.
अरे तो या नशिबात नाही आरामध्ये चांगलं होतं रे आता हे. आणि हे आता मध्ये एवढे कोण जुडीदारी संगतलं, त्या जुडीदारामुळे खेळ झालेला त्याच्यावाला.
काय जोडीदार सांगत नाही लागले, तुमचा धाक नाही राहिलं त्यांना.
आता मा धक्कावर राहीन तू सांग बरं, आता मी काय मारायला लागताय तो?
आता आहे ना काहीतरी तर करावंच लागणार आहे.
हा
त्याशिवाय ना ते सुधारायचे नाही.
आता काय काय करते बाई?
त्यांना ना कुठेतरी न्यावं लागेल, गोळ्या औषधच चालू करून देत.
अरे काय गोळ्या औषध मागच्या बाहेर आणलं होतं, गोळ्या आणलं होतं त्याला, आणि ते पातळ औषध आणले होते त्याला, मरणाचे जुलाब झाले, त्याचे किती हाल झाले बाई मागच्या बाहेरला. निम्म तर राहिलं पोरग.
हा.
आणि मग आता याचं काही उद्या कमी झालं काही करता काही झालं मग काय करायचं? तुझ्या मागं दोन लेकरं आणाले, हा मग त्याला काय करायचं?
अहो मग भेंडा फॅक्टरी घेऊन जाऊ ना.
बँड बागते काय कारखान्यात घालते त्याला? बँड बागते काय रे?
अहो मग तिथं सुधरल तरी.
हा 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 ते काळूच औषध मिळते तिथं, तिथं मिळतं की औषध?
हा मग मग भेटत ना.
नक्की तो भाऊ म्हणे का तिथं कोणाला फरक पडेल पण?
मग माझा भाऊ सांगत होता मला. हम्म. मा भावालाच पडेल फरक.
असं आहे का? मग तो भाऊ असं येडे करायचं का?
हा म्हणून हा म्हणून मी तुम्हाला म्हणते काय ना, आपण आहे ना त्यांना ना एकदा भेंडा फॅक्टरी घेऊन जाऊ.
हा
ऐका माझं, उठा तुम्ही.
त्याला किती पैसे बीस लागायचे कसे काय? अरे बाबा
काही नाही, पैसे फक्त जाऊन येऊन भाड्यालाच लागत आहे, तिकडे काय तो बाबा पैसे नाही घेत.
पैसे नाही घेत का?
नाही नाही.
बरं बरं मग ठीक आहे. मग आता त्याला न्यायचं कसं काय? पण तू येत नाही ना रे, आपण जर आज म्हणलं ना त्याला येत नाही तो.
आता त्यांना माझा माहेरचा एवढा वानवळ्या का ते तिकडे म्हणला का त्यांना युतापच येतो.
हा तो तिकडे जायचं म्हणलं तर त्याला युताप येत आहे ना.
हा मग आता ते तुम्हीच पहा कसं न्यायचं कसं नाही. नाही तर त्यांना म्हणा असं म्हणा नाही का तू या बाईला लय वैतागला, दुसरी बायको करून देतो चाल म्हणा असं.
त्याला एक काम करू, हा असं का? आज जमन ना,
हा मग ते चांगलं उतावळं होईल.
असं आहे ना.
हा दुसरी बायको करायला.
मग त्याला दुसरी बाईक करून देऊ का?
हा मग मी ताबेत पाहते.
मग एवढी सोयासारखी सुन त्याला दुसरी बाईक करून देऊ का मी?
अहो तसं म्हणा नुसतं.
हा हा म्हणायचं वय, मला वाटलं खरोखर दुसरी बाईक करून देईल.
हा मी एवढं खरंच लगेच दुसरं लग्न लावून देणार आहे का?
हा या असं म्हण भाऊ तू मग. ऐ मग चल एक काम करू, त्याला फोन करतो मी.
मग
माझा फोन आण बरं, तू कुठे पाय बरं.
ऐका ना, मी काय म्हणते, तुम्ही घरात जा, अं, जेवण करून घ्या, गोळ्या घ्या, तिकडेच फोन लावा, मी तर गायांचं पाहून घेते.
हम्म हा तास करते का?
हा जा.
आणि ठीक आहे मग जे तुम्ही जेवतो तुमच्या घास मग. हा आणि तू बरोबर का ती काय पलीकडे काय आहे ना लात मारते बघ, लक्ष राहू दे.
हा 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 नाही जात मी तिच्या जवळ.
हा जाऊ नका तिकडे बघा, काल नवीन आणली ती.
हा बरं बरं. ह्या बाबाचे दारू सोडले होते, आज मी काय राहतच नाही.
बिल्डिंग मधून बघती मला पदर घेती झाकून, जावा येतो मी टाकून, बया मला बघती वाकून. अरे थोडा पावर कमी झाला, दोन घोट मारतो गाड्या. बस झालं हे. थोडा टायमाला काम येईन.
पे बाबा पे, तुमचे लय नखरे, प्यायचं तर पे.
काय करती रे?
बाई अहो सकाळी सकाळी लय जिम खेळत आले का?
लय जिम थोडी खेळलो मी, लय जिम नाही खेळत मी.
मग तुम्ही तर दूध घालायला गेले होते ना?
हा दूध घालून आलो तिकडून. आणि तू काय करू राहिली इकडे गायच्या गोट्यात?
मी टिपऱ्या खेळू राहिले,
टिपऱ्या काय खेळती?
म्हटलं खेळून बघावं.
आपण तुला कोण म्हणलं इथं टिपऱ्या खेळ म्हणून? घरी खेळायच्या ना.
माझ्या मनाला वाटलं तसं.
तुझ्या मनाला वाटलं गोठ्यात खेळायचं का?
हा बिसलरीचं पाणी कापासून प्यायला लागले तुम्ही?
अरे ही सरमडी हात भट्टी म्हणते हिला.
हिला आता हे घ्यायला लागले का?
हा मग ही सॉफ्ट आहे प्यायसाठी.
शी
पाण्यासारखी ती प्यायसाठी सॉफ्ट राहती.
अहो तुम्हाला कधी अक्कल येईल?
येईल ना अक्कल.
अक्कल येईल का?
हा.
अहो दोन पोरं झाले तुम्हाला.
अरे तू फेकून नको देऊ. अरे
तुम्हाला काही कळतं का नाही? काही कळतं का नाही?
तू मारू नको बरं का तू.
हा मारू नको म्हणजे काही कळतं का नाही? दोन पोरं असते डोक्यावर झालं तर काय म्हणणार ते?
त्यांचं लग्न करून देऊ डोके एवढी झाल्यावर.
लग्न करून देऊ. अहो तुम्ही जरा ना नीट राहा, तुम्हाला आता सांगते.
अरे तुला सांगित तू मारू नको.
तुमच्यामुळे ना. हा, काय माझ्यावर माझ्यावर घेऊ का मा बापाला बोलून?
हा मग तुझा बाप येऊ का कोण येऊ, मला काय सांगू राहिली तू का मा बापाला बोलितो?
हा का?
हा मग
हा का? म्हणजे प्याल्यावर तुम्ही राजा माणूस.
मग प्याल्यावर काय मी खरं बोलवतो तुला.
खरं बोला ते.
मग
बरं मा बापाला तर नाही घाबरत, तुमच्या बापाला तर घाबरत आहे ना?
मा बापाच्या बापाला बोलेल तू.
आता ते वर गेले, त्यांना कसं बोलू?
अरे मग तू कशाला बोलू राहिली? तुमच्या बापाला सांगितले मग काय मारू राहिली तू?
झक मारायला. थांबा झक मारून पाहते. आबा, ओ आबा,
तू तू आलडू नको बरं का माया देखत आबाला.
नाही तर काय? हं?
बाई तू सांगितलं काय आयुष्य केलं तू?
नाही तर काय? हं? अख्खं आयुष्य मी बरबाद करून टाकलं. काम ना काजाचं.
काय काय झालं?
हे पहा ना सकाळी सकाळी
कुठं काय झालं?
हा आणि मग
कुठं काय झालं? हे झाडून घेत होतो मी, ते आली तिकडून.
अरे गोळ माया हातात आहे भाऊच्या.
तुम्ही कधी घेतलं माझ्या हातातून गोळ?
अरे तो हातून नाही गेला, मायाच हातामध्ये गोळ हा.
माझ्या हातात होता काल.
तुझ्या हातात होता काल.
हा
हा मृत्यू आला का आज?
कुठे घेतली?
मग
सांडून दिली तिने याच्यात तुम्हाला सगळ्याला ते.
कोणी?
घाला तोंड त्याच्यात, घाला घाला तू.
हा घाल घाल दाब दाब त्याला मार.
ये.
अरे तुम्हाला सगळ्याला प्यायला टाकली ती.
अरे तुम्ही भांडण नका करू. अरे
तुम्ही
किती किती वेळ सांगितलं, किती वेळ सांगितलं तुला, किती वेळ सांगितलं मी नाही की हा मूत पिऊन तू हा हा क्या परपंचाचा वाटोळं केला तो, तुला अक्कल आहे का डबूची?
तुम्ही मला का मारता तुम्ही? ती काय म्हणे थोडी आणा, मग याच्यात टाकली तुम्हाला
हा काय
मी म्हणले मी
सगळ्याला प्यायला. मग
घरी आणतो का दारू आता?
म्हणले मी म्हटले दारू आणा मी पिते.
हा
अहो कुठे फेडाली पाप.
कुठं प्याडायचं ते? माझ्याजवळच प्याडायचं ते, दुसरीकडे नाही.
हा अरे पार तुला घराचा सत्यानाश केला दारू पिऊ पिऊ. हा मला तर फार शिनाला भाऊ काही नसतो नका नसता झाला तर पण राहतो मला तो आता शिनाला तो मला काही कामा धामाचा
अहो आबा तेवढाच एक घोळ होता ना हो.
टाकलं का चोरून?
काय भाऊ मला शिनाला भाई पोट्यानं तर
काय शीन आणला असे उद्योग लागते तुम्हाला.
त्यांना उद्योग लागत आणि तुम्हाला
तू हे मारू नका बरं का या पाय.
बा तिचा हात धरू नको तुला मी गोडी सांगू, तिचा हात धरू नको एका थापटीत पण मारीन बाय तुला.
हा झापलीत
हा हा आईचं भामतं तुझी सांगा. तू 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 पिऊन येतो काय म्हणा तू, काय म्हणा तू?
मारा बरं तुम्ही आता. काही नाही.
हा काय?
जाऊ द्या त्या सोडून. अहो किती मारलं तरी ते आता लापट झालं त्यांचं अंग.
अरे बा मग याला कळा ना का काही कामा धामाचं? अख्ख्या परपंचाचं वाटोळं केलं ना काही कामा धामाचं?
कुठं वाटोळं झालं तुमचं?
हा काय वाटोळं झालं काय झालं रे?
मग
हा
अहो जावा तुम्ही तेव्हा त्यांना दापायचं दुपायचं तवा नाही दापलं ना, आता काय हातातून गेलं दापी त्या.
आता तो एकूण एक होता ना, मी म्हणलं पुढे निघा काही असं देवाला नवस केला म्हणलं देवा एक एखादं सपूत दे मला, देवानं मला भूत दिलं माहितीये का तुला?
काय
काय सांगायचं मग भूत नाही तर भूताच्या वरचा बाप आहे तू भूताचा.
भू भूत आहे का मी? तुम्ही कुठं देवाला कबूल केलं तर कुठं केलं मग तुम्ही अजून?
हा आता तुझ्या आईच्या तुझ्या गेली तोंड वाचून, तिला माहितीये कबूल केलं तर नवसाचा एक नाही म्हणून तू.
मग आणा तिला आणि विचारून पहा.
हा आता आणा तिला खालून.
ते ना तुमची चुकी नाही आबांना, तुमची चुकी आहे, ती चुकी आमची आहे का मा बापानी त्यांनी एकुलत्या पाहून दिलं, एवढी इष्ट पाहून दिलं ना, नसतं पाहिलं ते आज मी ना शेतकऱ्याच्या घरी ना लय सुखी राहते, ते बी गरीब असा ना तो लय परवडला असा.
अरे गरीबच आहे आम्ही.
तुम्ही ना
हा
तू एक काम कर, तू एक काम कर, तू तू म्हणली ना त्या दिवशी याचं ते औषधाचं, याला कुठेतरी औषध पाय.
तुम्ही तर माझं डोकंच खाऊ नका आता.
आणि हा नाही तर हा आहे ना, हा आपल्याला औषध पाहिजे ना,
तिकडे भेटतात औषध या गावात.
आम्हाला पाहिजे औषध.
तुम्हाला औषध लागत का आबा?
हा मला औषध लागत.
अहो ते काल औषध उरेले कांद्यावरलं, ते आणून देत तुम्हाला.
हा ते रोग ते
कोणचं ते
नाही कीटकनाशक पॉवरफुल.
म्हणजे मला पाहिजे तो का?
मग आज तुम्हाला औषध प्यायचंय म्हणून म्हणलं.
नाही आता तू हे औषध पाहून नाही का आम्ही दोघायला औषध आणि आम्हाला पाहतो, तू राह इथं तू मोकळा तसा.
एवढं एवढंच राहिलं होतं ऐकायचं बाकी.
मग तुम्हाला दोघांना घ्यायचंय ना,
हा
असं आहे का?
हा
बरोबर आहे. मी आणू का मग?
नाही नाही अरे ते मला तू सांग बरं, हे पैसे प्यायला आले कुठून रे?
डेअरीवाले खूप घेतले होते म्या, पगार झालता थोडा,
दीड घेतले ते. हा
किती झालं आता?
काय सातशे रुपये झालता फक्त.
बर.
काल तर मी एवढी गड्डी पाहिली तुमच्याकडं.
तू काही सांगशील एवढी नाही, तू एवढी म्हणशील पप्प्या
हा हा म्हणजे तुम्ही घेतली मला चढली आहे का नाही?
हा तसं झालं, तसं गमती तू पिऊन येतो आणि आम्हाला नशे येते, अशी गमत होऊ राहिली.
काही. एवढी गर्दी कशी काय येईन माझ्याकडे आबा?
आणि मग ती उगाच म्हणून राहिली की ती खोटं बोलत का?
ती काही सांगन तुम्ही तिथंच ऐकशाल.
नाही नाही तू ऐकतो आम्ही,
हा मला पिसाळ्या कुत्र्यानं चावलं मी काही म्हणन आहे का नाही?
तू तो तोंडून काही बोलत राहते का रे?
हा, मी माझ्या तोंडाने बोलते, मी कुठे म्हणले तुमच्या तोंडाने बोल राहिले, माझ्या तोंडाने बोल राहिले ना.
ऐका आता,
बरोबर आहे ना मग. आणि तिला पाहिल्याशिवाय म्हणले ते कुठे ते पैसे
पैसे खर्च झाले गाड्या.
काय ते?
ते तिकडे गेलतो ना, तुम्हाला औषध आणायला नव्हतं गेलो का?
नाही रे, काय मला काय जाऊ नाही गेलता.
कधी?
मग तुम्ही नाही म्हणे का आता औषध आम्हाला बी पाहिजे.
अरे ते औषध नव्हतं म्हणलं मावश्या, मग मागच्या वेळेला तुला ते आणलं नव्हतं का औषध? तुला त्याच्यात किती तकलीफ झाली मागच्या वेळेला, तुला जुलाब बिलाब झाली औषध म्हणून म्हणलं होतं ते औषध याला पाजायची म्हणली का चाल पाजायला.
कशाला नाही आता ते औषध पाहिजे काय बोगस औषध पाहिजे ते तुम्ही.
नाही नाही औषध नाही पाजायचं आता.
हा या औषध तो चालतोय.
मग
ते कसं आहे ना, मी ना आता तुमचा काय संसार करू शकत नाही, मी ना काटाळले, मी तुमचे ढोरं बिरं नाही करू शकत, तुमचं नाही तर काहीच वावरातलं काम नाही करू शकत, त्याच्यामुळे मी ना तुम्हाला ना आता ना सोडचिठ्ठी देणार आहे.
हा काय झालं तुला कटाळ्याला? सोडचिठ्ठी कशी काय देशील? कोणाला विचारून देशील तू?
नाही नाही आधी माझ्या जागी दुसरी बाई आणील आणि मग सोडचिठ्ठी देईन, मी स्वतः तुमचं लग्न लावून देईन.
हा तो छोटची घेतली का? या घराचा परपंचाचं वाटलं झालं, तू ये म्हणून घरदार आहे, तू म्हणून काय गोय या. हा
ही कशी काय सोडचिठ्ठी देऊ राहिली?
देईना आता ती शाबूत या अशा सपुताला राहील ना ती.
नाही तिला कशी काय देऊन देईन मी?
हा देऊन दे.
आबा गप्प बसा ना, लाडी गुड लावून राहिले मी.
असं आहे का? मग एक काम करा, तुम्ही तुमच्या पद्धतीत पाहून घ्या, मी जातो ते पुढं.
काय रे तू आबाच्या कानात काय कुचकुच कुचकुच कर, माय कानात सांग ना.
हा सांग तिला काय त्याचा बोल तोंडात लावले का?
अहो पोर लय चांगली आहे, माझ्यापेक्षा बी लय भारी आहे.
हा कुठे आहे ग?
हा बँड फॅक्टरीला आहे.
मग कसं जायचं?
तुम्ही तुमची उतरून या लगेच जाऊ, गार पाण्याने आंघोळ करून या,
पाणी आहे का गार? का नाही भरेल?
मोटरी खालीच बसा डायरेक्ट जाऊन.
मोटर आहे चालू, लाईट आली मग तुम्हाला आंघोळ घालणं मग
हा मग नाही नाही तुमचं तुम्ही करा, मग तुम्ही दुसरी बायको आले का तिच्या हाताने मस्त चोवून चोवून आंघोळ घालील ती. हा हा तुम्ही तयार होऊन या, लगेच निघू.
असं आहे का? मग कसं चालायचं?
मग आता घरी जाऊन आंघोळ करू लगेच गार पाण्यानं.
वावरात जा ना, मोटर चालू आहे ना.
वावरात मोटर चालू आहे का?
हम्म हम्म.
जाऊ का मग? मी आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि लगेच जाऊ मग.
आणि ते दोन सोपूत तुमच्याकडे ठेवून जाते. हा
पोर आणि तू नाही राहणार का माझ्याजवळ?
मी कशाला राहू?
मग कशाला ती आंबाबाई गळ्यात घालती माया मग?
अहो तुमच्यापेक्षा माझ्यापेक्षा लय भारी, तुम्हाला लय जीव लावीन. तुम्ही जा वा आंघोळ करून.
जीव लावून का जाऊ का मग?
हा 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 मस्त आंघोळ करा चोळून चावून.
चला हा चालन चालन, एकच नंबर.
आपल्या लग्नाचा ड्रेस घाला. लग्न म्हणलं तर किती उतावळा झाला बाबा. हा दारू सोडायला नको, दुसरी बाई पाहिजे ते बी ह्या ह्या वयात. अहो मी असं नाही कशी बाय आणून दाखवते तुम्हाला. मी पाहते ना तुमच्या इकडे बेतच पाहते, उतरू द्या फक्त तुमचे. तू नाही प्या नको पिऊ बाबा, नाही तुला चढायची, तू त्यांच्या गतीत येशील.
अय अय यार चाल ना, मग आवरलं.
आले ना,
एवढा टाइम लागतो का यायला?
तुम्हाला काही दमधीर आहे का नाही?
अरे काय कवर लोक दम मारू आता.
तुमचे कपडे घेत होते.
कपडे घेतले माय एखादी रग्गी बर का, आपल्याला लय थंडी आहे अंगावर घ्यायला.
हा काय मुक्कामी चाललो काय तिकडं?
मुकामी नाही जायचं का?
मुक्कामी कशाला जायचंय?
मेल मुकामी जायचं म्हणून तुला म्हणलं रग्गी लय थंडी आहे.
धरा हे तुमचे ना ड्रेस घेतले दोन तीन.
ड्रेस घेतले
हा मग घेतले एक दोन जास्त.
काय एवढे घ्यायचे रे ड्रेस हे?
मग तुम्ही एका ड्रेसवर लग्न लावणार आहे का? एक हळदीला, एक कुकाला, एक लग्नाला लगेच.
लगेच लग्न लावायचं का? हा बरोबर होईल गाडी मग लगेच लग्न लागलं तर.
हा उतावळा नवरा गुडघ्याला वाशिंग हळद लावू का तसं जाऊ.
गुडघ्याला थोडी बाशिंग राहत.
चला आबा कुठे?
चल मग. हा बा आता काय मला काय माहित, मी आंघोळीला गेलतो, तयार झालो तो इकडे आलो.
आबा आबानी यायचं ना लवकर.
चल येईन चट नंतर मागून.
मग इथं सगळं उघडं टाकून जायचं का? काही दमधीर आहे का नाही तुम्हाला?
हा ते लावून घेईन मग.
ए, काय चालू आहे रे?
काय नाही चाललं होतं ते कुठंतरी ती म्हणे हो.
उ- उरकलं बाई, उरकलं का?
उरकलं उरकलं. हम्म
बर बर.
सगळं उरकलं का?
हा
मग आबाला घ्यायचं का लग्नाला का नको?
हा मला यावं लागेल, बाप लागेल ना लागणार, बाप नाही लागायचं का मग तिथं
का बरं तुमची इच्छा नाही का त्यांना घ्यायची?
कशाला एवढे माणसं न्यायची?
काय मग तुम्ही दोघं जण जाता का? चार असतो तर माणूस लागत नाही लागणार भावच्या, तू कुठं येडं नको करू.
ईशानी नाही का
हा ती काय शानी,
अहो अहो ते कसं आंतरपाठ धरायला लागल ना.
मग? अरे हा बाप लागत हो.
हा ती तिकून आणि मी इकून.
हा
हा चला.
आता बरं माझ्या शर्ट दिला का आता चालू उघडा पाहुण्याकडे कुठे
नाही नाही हाय हाय आणलंय, द्यावं इकडे पिशवी.
याच्यात काय लहान काऊन तो शर्ट
आणलं का?
हा
बरं बरं चाल.
सगळं घाण होईल राहतो शर्ट माझ्या कपड्यात टाक.
आपल्याला दोन भाकरी बांधून घेतले का?
हा
दोन भाकरी बांधून घेतले का?
कशाला भाकर तिथं?
चार बांधून घे.
तिथं जेवण आहे ना,
तू झालेला आहे उतळा, तू झालेला ना बायको उतळा, तुला काय लागते भूक?
अरे पण मग तुम्ही जेवले, तुम्ही ते नाही जेवले, त्यांना जेवणं गरजेचं आहे.
तिथं जेवण नाही का?
तुम्ही ग बसा.
जाऊ दे
हा मला गोळ्या घ्यायच्या बाय, गोळ्या घेतल्या का?
हा घेतल्या.
हा नाही तर काय आहे याच्या बाई मरवायची तुम्ही तिकडे काही कामाला
नाही नाही
नाही मरत तुम्ही, पाहू आम्ही चट नंतर.
नाही ना.
चल चाल पटकन
चला चांगली नवरी आणू आता.
अहो यांना उचकल, तुम्हाला उचकू देणार मी.
चल.
चला.
नाही ना,
हा
म्हणजे मला
चल चांगला चाल भाऊ, चाल चल चल
त्यांना
हा ते लगन लगन हो चला पटापटा, मा लग्न आहे तुम्ही माग कम थांब राहिले.
मा बाबा चल चल, तुला आता नवरी करून देतो. चल ते काय चाललो ना. हा तो लग्न आम्हाला कटाळा आलाय म्हणून तो थांबले.
पळत पळत चालू का?
हा
पळत पळत काय चालते का?
बावळट ते लागला उतळा लागलाय.
हा ना.
मी गोईंदा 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 मला लगीन करायचंय औंदा.
हा, एका ठोक्यात पाणी पाहिजे तुला. सरळ चाल आता ना मोडशी ना कधी गाडी. हा?
नाही नाही सरळ जन्मी.
करशील खेळ कामा नामाचा. पाहिला का तो नवरा?
पहा किती उतावळा झालाय.
ओ आबा, आपण एक काम केलं असतं तर ते कणगारे नाही का ते डीजे वाले, त्यांना बोललं असतं तर मस्त वरात नसती झाली का आपली इथं.
हा? काय? हा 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 हा. अरे ग भो, मागच्या वेळेला असं एक कार्ड डिलीट करून टाकावं लागलं ते माहिती आहे तुला?
काय डिलेट केलं
ते नव्हतं एक भाग काढ होता तो असाच येडो काढ होता.
व्हिडिओ.
का ग?
हा
तू साडी तर नवी घालून यायची ना. हे पाय बरं म्हाताऱ्याने कसे नवे कपडे घातले.
हा मग
हा
अहो मला लय वाटलं तर घालाव, पण तुम्हाला दम कुठं होता, तुम्ही लगेच ना चाल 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 मग आले तशीच.
आता एक कलवारा, आणि तू कलवारी नसती दिसली का?
हा वा वा
तिच्याकून घेईल ना एकच साडी.
ती कशाची देते तुला साडी?
बस बस चाल चाल.
मग
उतोळ्या नवरा कुठे गेला बाशी म्हणे ती कलोरी बायकोला कलोरी कर बापाला कर कलोरा.
म्हणजे नाही गुडघ्याला बाशिंग बांधते का डोक्याला बांधते
असा असा हिरा चालवला पाहिजे.
आबाव
अरे डोक्याला बांधते
मग?
ते कसं आहे जगा तू राहिला ना म्हणून जास्त आनंद झाला.
असं आहे ना.
आबा
हम्म
हा
आणि त्यो घोडा कधी आणला लग्नाला तो?
तो तुझ्यासाठी आणलाय तू.
हा
हो
तो ना
मग बसून पाहू का?
काय
नाही नाही लगेच नका बसू, तो ना उपाशी जरासं चरू द्या, चरला बिरला का मग तो तुम्हाला घेऊन जाईन. हा
हा नंतर
सरळ गेल्यावर
हा
हा पाय बरं कसं आहे, पाय बरं पाय बरं कसं आहे.
अहो नका जाऊ.
जाऊ दे ना, एका लातीत पडन ती पालत उलत.
थांबणारे पाहून तर ना
अहो ते त्याला घाबरून पळल ते घोड.
नका भाऊ,
काय रे
काय हो
ते माझ्याकडेच पाहू राहिलं.
आहे ना, त्याला वाटलं नवरदेव आला म्हणून म्हणतो देव चाल नवरदेव आला, देव तीन आणून ठेवलंय.
हा हा बरोबर गाडी मग
मग नवरीच्या बापाला लय काळजी.
का तुम्हाला लय आनंद झाला आहे ना?
लय तू म्हणे लग्न करायचं आणि लय भारी पोरगी मला, चाल मग.
हम्म
एकच
है ना लय.
हा
नंबर पोरगी तू चाल बघ तू आता एकच नंबर नाथ खोळा
एकच नंबर आहे ना
अहो ऐश्वर्या राय, प्रीती झिंटा सगळ्या माग सोडतील.
पोरगी
ती? अरे बापरे.
हा
एकच नंबर आहे भाऊ.
मग
तू परत
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अरे
जास्त टाइम नाही झाला ना?
काय रे हे कोण आहे?
नाही नाही नाही, या या.
हे होय नवरीचा भाऊ.
नवरीच भाऊ आहे का?
हा
हा
मग काय अडचण नाही.
हो तिक तिकड तिकडं तिथं बसा, तिथं बसा,
अय अरे इकडं वय इकडं वय ना, इकडे जिथे गेला तिथं तरी
काही दम धीर आहे का नाही?
तिथं बसा.
कसं किल्ला राहतो. हा
मग नवरीचा भाऊ म्हणलं मांडीवर बसावा.
हा नवरीच भाऊ थांब पाहुणे येते जरा आई जरा डोकं पाहिलं न करू काय.
हो ना
करायचं का नाही?
हा
मग बसा.
हा करायचंय.
हे बा तुमचा फोन आला ना तर त्यात आम्हाला आम्हाला गाडी लागा ना एक तर, आणि मग गाडी लागली नाही इकून तिकून, आणि मग एक रिक्षा लागली, आणि मग ती रिक्षाने यायला लागलं, आणि तुमचं मळा बरंच लांब हो आहे ना, आणि त्याच्यामुळे मग आम्हाला उशीर झालाय.
हा चालेल, बराच लांब मला.
अहो लग्नाचं बोला पटकन, टाइम हो टाइम हो राहिला.
हा लग्नातच बोल राहिले, लग्नाचं बोल राहिलो तू थांबदरशी. पण मला काय व्हायचं, मी पाहुण संग चर्चा करतो, पाहुण संग चर्चा करतो तो तू पुढलं पाहून बघ पाय बरं.
हा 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 बरोबर चला हो.
हा पाय बरं म्हणतो पुढचं पाय ते मंडपात पाय तो.
चला.
तिकडे जाऊ का मग आता आम्ही?
हा हा मंडपात पाहा तुमच्यावर.
हा हा
कपडे चेंज करू का मग?
हा हा जाय तो हात
चला तुम्हाला हळद लावते मी, चला.
हा हळद हळद लावायची का?
लाव. हा
चालेल.
हा चला.
चल.
बाबा आम्ही ना पोरगा असं आणलं, बहाणा करून आणलंय का तो लग्न लावायला न- न्यायचं म्हणून.
हं. हां.
ते दारू सोडायला जर म्हणलं ना ती येतच नव्हतं ती. आम्ही काय केलं, बहाणा केला, चल भाऊ म्हणलं तू लग्न करायचं तिथं बायको ये म्हणून ते असं करतो. पण मला काय ना बाबा, अं, आमची अशी इच्छा आहे का तुम्ही दोन पैसे काय आता तुमची किती फी किती आहे तुमची?
बोला ना. पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये ना, तर तुम्ही आणखी दोन पैसे जादा घ्या, पण आमच्या पोराची ना दारू सुटलीच पाहिजे आणि एकूण एक बा शंभर टक्के.
देत देतो ना औषध देतो ना तुम्हाला.
काय आम्ही चार पाच गाव मिळून ऐकलं का तुम्ही औषध भारी देतात बा म्हणून, भारी देता ना.
हां. देतो ना, भारी देतो ना.
हा मग हंगा असं बा, दुसरं काय नाही आम्ही तुमच्या पाया पडतो, फक्त मा एकूण एक लेकरू आहे फक्त सुटन ना.
नाही. नाही नाही, सुटन सुटन दारू.
आता तुम्ही किती ठिकाणी सोडलेली आतापर्यंत, कोणत्या कोणत्या गावाला तरी साधारण
सुटन सुटन दारू. बऱ्याच ठिकाणी सोडलेली आहे. साधारण आसपासच गावाला सोडलेली आहे औषध.
असं आहे ना?
हा.
म्हणजे हा तुम्ही आता एवढं चालू केलं की नाही काय अडचण नाही.
हा.
पुण्याचं काम करता तुम्ही.
पुण्याचं काम.
हा, काय आहे? आणि असं पुण्याचं जर काम केलं ना देव बापा तुम्हाला आणखीन आशीर्वाद देईल.
हा.
हा, मग देवर कसं का कोणतं औषध ते काय?
हे घ्या औषध.
बरं आता कसं घ्यायचं हे?
उ- अनुषा पोटी घ्यायचं.
आमच्या पोटी घ्यायचं सकाळ संध्याकाळ.
हा. सकाळ संध्याकाळ.
बर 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 जेवण करून घ्यायचं ना?
अनुषा पोटी जेवणाच्या आधी.
जेवणाच्या आधी घ्यायचं का?
हा.
बर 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 याच्यापासून काही अडचण नाही ना बाबा?
दारू पिलं तर अडचण येईल.
रुपयात अडचण येईल म्हणजे काय अडचण येईल बरं?
हा.
असं त्रास होईल नाही नाही होणार ना?
त्रास होईल. त्रास होईल. नाही नाही होईल, पण मी जबाबदार राहणार नाही त्याला.
नाही का?
नाही नाही.
बरं, जाऊ दे मुलं, काय अडचण नाही, हे करू. अं, हेच किती पैसे झाले?
पाच हजार रुपये.
पाच रुपये लय फी होती हो.
हा. हजार कमी द्या.
असं आहे ना? हा म्हणजे काय आम्हाला गुन्हा आहे, आम्ही दुसऱ्या आमच्या जोडीदाराला यायला त्याला सांगू, आमच्याकडे लय बेवडी आहेत, आमचे लय बेवडी, आम्ही त्याला सांगत ना.
तुम्ही सांगा. द्या द्या द्या. हो.
बा पैसे नव्हते, कालच कपाशी घेतली आणि कपाशी इकडून आणली. हा हे घ्या मग. साडेतीन हजार दिले,
अजून पाचशे द्या ना.
पाच द्यावं लागते का?
द्यावंच लागते.
असं आहे ना? पण परफेक्ट गुण आहे ना, शंभर टक्के ना?
हा हा. शंभर टक्के.
हे बी घ्या, काय अडचण नाही. आणि उद्या पैसे जाऊ द्या, पण ते म्हणून पैसे घ्यायचं शिन्य आला बा असं
काय बाबा?
काय नाही. काय भाऊ असं आहे का?
काय नाही आलो. हा
बरं हा झालं झालं.
आबा झालं का?
आता यांनी काय सांगितलं, काढून घे सांगितलं तिने.
आबा,
हा.
हो आबा, हे प- पुढे कायची हो?
हा, तिने काय आता तुला लग्नाची हळद लागत देत नाही नवरीची तिकडून, मग ते ती हळद दिली नवरदेवाला हळद लावायला तिकडे घरी देतच असते ना.
हा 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 असं आहे का? अरे पण आबा इड आहे ना, मंडपात दिसणार राव.
अरे मंडप तिकडे खळ्याच्या मध्ये
काय रे तू म्हणे ना हे लगन मंडप नाही काय नाही, कुठं लगन आहे मग?
अहो
नाही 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 मंडप आहे ना तिकडे आहे पलीकडे, पलीकडे तुमच्या घराच्या पलीकडून मंडप आहे तिथं
कुठं?
हा मंडप आहे ना पलीकडे.
आहे तिकडं.
तिकडं नाही ते नेलं तो मला आहे ना.
नाही नाही.
नाही नाही, नवरी मेकअपला जाईल, चला आपण जाऊ आता.
हा चल.
हा, चला लवकर जाऊ आणि लवकर उरकायला लावता येईल बरं का,
अरे पटकन
हा
नाही तर बस.
येऊ का?
हा हा या या.
या बरं का, तेवढं सांगितलं ध्यान राहू द्या.
हो.
हा ठीक, चल.
हो, चला पटकन.
हा चल, काय नाही.
त्याशिवाय सुधारणारच नाही माणूस आता. एकदाच औषध दिलं ना तेव्हा समजन माणसाला.
अरे अरे येऊ का मी गावातून चक्कर मारून?
काय वाढून ठेवलं गावामध्ये लग्न कोणाचं?
हा, लग्न काय आलतो म्हणलं यावा जाऊन.
धरा.
पाणी आणलं काय मला?
हा घ्या पिऊन, पुरा प्या, तुकू नका, गुणी नाही मारायची. प्या, खाली टाकते नाड्याच्या.
काय पाणी आहे.
हा पाणीची घ्या पिऊन पटकन.
लय गार आहे.
पेले का?
हा
हा आता मी काय सांगते, गावात जाऊ नका, इथंच बसा, नाही तर आबालाच सांगल तुमचं नाव.
हा हा पण मग गावात काय जाऊ रे मी आता?
हा तुम्हाला काय जेवण करायचं मला सांगा, मी पटकन भाजी बनवते.
मग आवडीच.
हम्म
अरे मग असं कर ना, झिंग्याची चटणीच बनवून मस्त.
फक्त बरं बरं मग मी करते.
हा मग काय रे. हा
जर इथून हल्ले तुम्ही तुमचं काय खरं नाही मग.
अरे मी कशाला जाऊ कुठं, फक्त फक्त लवकर कर.
हा इथंच बसा, पाच मिनिटं जा जाते, दोन मिनिटात येते.
पण पोटात असं कस तरी होऊ राहिलं, जेवण नाही येत.
अशा आडवे पडून घ्या, आले मी.
पडू पडू दोन मिनिटात आहे ना एक गलास मारून येतो लगेच. पाच चार.
बाई हा माणूस इथंच बसेल होता इतक्यात, कुठं गायब झाला? बाई
कोणाची वाट पाहते काय रे बाई? काय चालू नाही?
आबा तुम्हाला हे दिसले का?
हा भावश्या नाही हो, मला नाही दिसला.
हा नाही?
कुठे झोपेल का आतमध्ये?
अहो नाही ना, मी त्यांना औषध दिलं आणि त्यांना म्हटलं इथंच बसा, पाच मिनिटं जाते म्हटलं, मी तुम्हाला भाजी करून आणते.
अरे काय सीन आला भाऊ, घेईन ना एवढा फार खर्च केला आपण, जाईन ना फेल आता काही कामा धामाचा.
हे गावात तर नसेल ना गेले.
हा त्याला औषध का औषध दिलं गावात काय गेला औषध दिलं का त्याला?
मी दम पण दिला होता, जाऊ नका, तुमचं ब्याव दाखवलं होतं मी.
दाखवलं ना?
मग
आता ते काय बिहार पण त्याला औषध दिलं का?
दिलं ना, जर पिऊन आले मग.
दिलं ना? अरे हा ते एक व्हायला बसलं. अरे, मी त्याला पाहून येतो मग.
अहो आबा तुम्ही नका जाऊ, एक तर तुम्ही जायचे आणि ते यायचे, त्यापेक्षा तुम्ही इथंच बसा.
हा हा तसं व्हायला बसलं आहे ना. हा
रुद्र इकडे बाबांसोबत इथं बसा.
अरे बाप रोजा ए दादा.
मी काय म्हणते, मी ते भाजी पाहते ना सगळी जळून जायची.
हा बोल ना. असं आहे का? याला शंभर रुपये आण बरोबर शिक.
हा बसा इथं.
बिस्किट कुठे?
हा ते बी तुमच्या पोराला फुले नाही ते घेतले खाऊन.
याला बिस्किट दिलं सकाळी? बिस्किट नाही खाल्लं का?
हा
लहान पोर सुद्धा बिस्किट पण नाही भामट्याला काही काम नाही. दादा तो बिस्किट खाल्ले नाही. अरे आहे ना पण टायमाला आहे ना एक बिस्किट पण आणतो उद्या वरती, आणि तू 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 त्याला देऊ न बरं का, ते भामटे येते बरं का. आणि तू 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 हा हा ठीक आहे, काय अडचण नाही.
आबा माझ्या पोटात कस तरी होऊ राहिलो, काय माहिती.
हा काय तुमच्या आलं पाय काय ना काय तर गावात गेला का तू?
हा गावातून जाऊन आलतो फक्त.
काही जख मारले ना गावात?
नाही
नाही ना? दादा दादा तू पळ, तू तू आतमध्ये तुझ्या मम्मीला पाठवली पळ.
लय कस तरी होतो, लय कस तरी होत
हा आता मरतो काय थांबणार जरशी काय हो राहील तुला नेमकं?
पोटात असं कस तरी होऊ राहिलं.
ए सोन्या अरे पाय न्यायला काय झाले?
आबा या असे काय करू राहिले पण
हा अरे
अरे पोटात कस तरी होऊ राहिलं का?
पोटात कसं रो राहिला
अरे याला म्हणलं होतं तिकडे घेऊ नको, ते घेतलं रे बाबाने सांगितलं काय करता काय होण्याचा भरोसा नाही म्हणे. आता काय करायचंय?
बाई? अहो तुम्ही दारू बिरू पिऊन आले काय?
नाही रे, दारू काय जाऊ मी प्यायला.
अरे मग दारू नाही प्यायला.
खरं खरं बोला, खोटं बोल नका.
नाही नाही, एक एकच गालाच मारून आला आता.
अरे किती प्यालता? अरे प्या प्यालता काय आला?
अरे बाप,
एवढे गेले पैसे फेल आता उद्या कमी झालं. सोने दवाखान्यात गेला चाल.
माझ्या पोटात कस तरी होत.
अरे
अहो
अरे बाप,
याला दवाखान्यात घे. अगं याला दवाखान्यात.
मला उचलणार आहे का आबा?
अरे धर तिकून तिकून धर. अरे काय?
अहो पण मी काय म्हणते ऐका आधी, पण प्यायचीच कशाला?
अरे कमी जादा होईल लेकराला धर. चाल
त्यामुळे नाही ना एवढी.
अरे बाप.
चाल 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 की दवाखान्यात.
मी काय म्हणते उचलून घ्या तुम्ही.